निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हा, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
गावाचं नाव सांगणार नाही ताई.
बरं बरं ठीक आहे. काय अनुभव आला ताई? फक्त थोडक्यात सांगा अनुभव, कारण व्हिडिओ मोठे होतात ना.
बरं चालेल.
हा.
आधी तर तुम्हालाच धन्यवाद ताई, तुमच्यामुळेच सेवेत आले मी.
<laughs> स्वामींची इच्छा असते हो ताई, आपण कोणी नाही.
म्हणजे ते पण कसे आले, खूप म्हणजे अडचणी खूप होत्या, संकट खूप होती, पण मार्ग सापडत नव्हता. आणि एक वेळेस तुमचा नंबर एका पोस्टरवर सापडला मला.
अच्छा. हा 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 हा.
आणि मग माहिती नव्हता हा नंबर कुठला काय काय, पण सहजच घेऊन आले.
हा हा.
घरी आल्यावर फोन केला, मग तुम्हाला काय तुम्ही सांगितलं की तुमच्या जवळ केंद्र असेल तिथून सेवा घ्या ताई.
हा. हा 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 हा.
मला व्यसनमुक्तीसाठी सेवा पाहिजे होती.
अच्छा अच्छा. हा हा.
तुम्ही सांगितली.
हा हा.
काही अडचणी एवढ्या होत्या का म्हणजे स्वामी केंद्रच माहिती नव्हतं.
अरे बापरे! हा हा.
तर मुलगा होता माझ्या, मुलानं बघितलं, सांगितलं, मग तिथं भेटले. मग स्वामी केंद्र तिथं स्वामी सेवेकरी म्हटल्यावर ते मदत करणारच.
बरोबर. हो.
त्यांनी खूप मदत केली. तर आम्हाला असं म्हणजे त्या दिवस आमचा सोन्याचा होता, ते आम्हाला केंद्र सापडलं होतं.
हो, खरंय खरंय.
मग आम्हाला तिथून आम्ही व्यसनमुक्ती सेवा घेतली.
हा हा.
हा, मग तिथं आम्हाला ते तीर्थ, महादेवाच्या पिंडीवर तीर्थ
काय सेवा काय सेवा दिली ताई? हा हा.
करायचं सांगितलं होता.
हा हा हा.
हॅलो.
हा, बोला बोला ना.
आवाज येत नाही ताई?
येत नाही?
नाही.
हॅलो.
हा हा, आता येतोय.
हा, बोला ना ताई.
हा, मग ते अभिषेक तीर्थ होतं ताई, ते मी देत होते, पण देत होते त्याच्यातून अडचणी खूप येत होत्या, संकट चालूच होतं, म्हणजे जास्त होत होतं.
हं. हा. हा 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 हा.
घरात वाद व्हायचे. ते मला सांगितलेलं होतं का ते तुम्ही हे करणार सेवा तर त्याच्यातून तुम्हाला हा त्रास होणारच आहे.
हा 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 हा.
तर मग पहिला अनुभव सांगते ताई मी.
हं.
म्हणजे मिस्टर एवढे म्हणजे जास्त झाली होती त्यांना, त्याच्यामुळे ते तिकडच म्हणजे फोन बंद, सगळं बंद.
अरे बापरे!
दिवसभर घरी नाही, सकाळपासून काहीच नाही. आणि टेन्शन आलं मग आम्हाला, का फोन लागत नाही काही नाही.
हा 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 बापरे! हां.
दोन मुलं आहेत छोटे, असं मुलगा दिवसभर फिरत राहिला पण कुठं सापडलेच नाही.
अरे बापरे! हां.
तर मग मी अंजली ताईंना फोन केला, सेवा दिली त्यांनी मला 51 वेळेस घोरकष्टोद्धरण स्तोत्र.
हं. अच्छा. हां, हां, हां.
ते ताई मी घेतलं पण काहीच नाही, फोन नाही येईना काही नाही. शेवटी इतकी म्हणजे रडले स्वामी पुढं आणि तिथून उठले, म्हटलं आता नाही फोन येत काही नाही येत. संध्याकाळ झाली होती ताई, 8 वाजले होते.
हां, हां, हां.
हा, तर ताई मी थोडं बाहेर पडले, तोच फोन लगेच फोन आला त्यांचा, म्हणजे मिस्टरांचा.
अरे बापरे! हां.
तर मी म्हणजे बोलता पण येत नव्हतं, मग ते दारू लागली होती ताई त्यांना ती दारू.
अरे! हां, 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 हां.
तर मग ताई ते
हं.
फोन आला तर मला एवढा आनंद झाला, बापरे. मी लगेच स्वामी म्हणजे मुजरा केला पहिली. तर स्वामी आला फोन काहीतरी, मला पाणी पाहिजे म्हणे, पण मग कुठं काय विचारलं ताई, तर खूप असं दूर कुठं तरी पडलेली होती ते तिकडं शेतात.
हां, हां, हां. हां. अगो बाई!
हा, तर मग मी तिथून तसे गेले ताई, पाणी दिलं. ते जर पाणी मिळालं नसतं तर काहीच नव्हतं ताई, संपलं होतं.
अरे!
अशी वेळ होती. मुलाला घेऊन मी तिथं गेले ताई, ते पाणी दिलं आणि घरी आणलं.
मग खूप
म्हणजे हा पहिला अनुभव, म्हणजे आजचा दिवस बघते मी तर स्वामीमुळे.
खरंय, खरंय ताई.
हा, त्याच्यानंतर ताई असं थोडं थोडं सुट 8 दिवस घ्यायची नाही घ्यायची बंद झाली ताई. आता पूर्णपणे बंद आहे तुमच्या आणि स्वामीच्या आशीर्वादाने.
अरे वाह! किती छान.
इतके स्वामी
आता असंच राहू दे, सुखात राहू ठेवतीलच स्वामी तुम्हाला बघा आता.
म्हणजे त्यांचा फोन पूर्ण बंद होता ताई, त्यातून चार्जिंग, त्याच्यात चार्जिंग आली. हा पण हा मोठा अनुभव आहे.
अनुभव आहे. खरंय, खरंय, खरंय.
म्हणजे नव्हतं, स्वामींनी ते केलं, मी सेवा केली, त्याचं फळ मला दिलं ते.
बरोबर, बरोबर. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा, आता हे अजून म्हणजे सांगायचे होते मला.
हां, सांगा, सांगा. हां.
हा ताई, मग ते झालं. त्याच्यानंतर माझ्या मुलाचं, माझ्या गाय आहे आमच्या दारात, तर तिच्या तोंडाला गाठ होती ताई.
हं.
तर मी स्वामींना तारक मंत्राचं तीर्थ ते म्हणजे सांगत होते की नको स्वामी काय झालं गाठ, म्हणजे भीती वाटते ना अचानक आली म्हणून.
अरे बापरे! हो, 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 हो.
तर ताई ती एकदम कमी कमी म्हणजे आता ती दिसत पण नाही.
हं. अरे वाह!
तारक मंत्राचं पाणी, अभिषेकाचं तीर्थ त्या गाठीवर हे करायचे, गाईच्या अंगावर टाकून द्यायचे.
हो.
आणि ताई मला एक दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले होते मी.
बापरे!
तर 14 पाठ केले तर मला म्हणजे एका वेळेत काही झाले नाही, काही नाही, माझं काही नियम पाळून झाले नाही ताई. पण मी पहिल्या वेळेस मला 4 वाजले करायला, म्हणजे सकाळीच व्हायला पाहिजेत पण 4 वाजले.
हं, हं, हं.
तर तरी माझा दिवा पूर्णपणे विझला होता आधी अर्धा तास.
अ. ओ
हो.
मला वाटलं हा अर्धा तास.
अर्धा तास?
तर मला वाटलं सेवा करायची आपल्याला, दिवा विजला आता आपण करू.
हं. हां.
विजलेला दिवा तरी मला सेवेला बसायच्या आधी पूर्ण लागायचा मोठा म्हणजे प्रकाश पडायचा, पूर्ण लागायचा, पूर्ण मोठा प्रकाश पडायचा.
हं. हो.
म्हणजे म्हणजे देव मला आधी दिला प्रचिती, तू घाब समजा कर बुवा, तुला वेळ भेटन तेव्हा पण मी आहे.
बापरे! हो. खरंय, खरंय.
हा मग त्याच्यानंतर ताई स्वप्नात आले स्वामी. मग 14 पाठ झाल्यानंतर असं असतं पूर्णाच्या पोळीचा नैवेद्य करून सवाष्णी जेवू घाल असं.
हं. हां, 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 हां.
तर मला वाटलं सवाशीन भेटन नाही भेटन, म्हणून मी काय केलं, म्हणजे मनात रात्री माझ्या 14 झाल्यानंतर का बा उद्या काय करू मी, तर स्वामी स्वप्नात आले, म्हटले मला चहा कर.
हं. हं.
मी म्हटलं चहा आता जा करते मी, नाही म्हण तुमच्या सोबतचा चहा मला देत जा.
हो. <laughs>
आणि मग मी म्हटलं स्वामी मग मी गोड काही करू नको म्हणे, मला मठाची डाळ आणि पोळी कर म्हणे.
अरे बापरे!
हे ताई म्हणजे खरंच माय असा एवढे संकट होते, वाटत नव्हतं, सगळं संपलं होतं ताई, त्याच्यातून असे अनुभव आहे मला खूप मोठं.
किती छान ताई. किती बरं वाटतं असं ऐकून. ह्या स्वामींच्या लीला अगाध आहेत आणि सगळ्यांना ते संकटातनं मुक्त करतायत ताई आपल्याला.
ताई मी ऐकते तुमचे अनुभव खूप, पण आपले येत नव्हते असं माझं का सांगायचे नव्हते, पण हे मुलं म्हटले ऐका तुला किती मोठे अनुभव आले,
हां, खरंय, खरंय.
आपल्यासाठी खूप मोठे मम्मी आपले समजा घर आपण किती आपण हे होतो, परेशान होतो.
बरोबर आहे.
हे व्यसन म्हणजे किती संसार पूर्ण उद्ध्वस्त होतो ताई.
उद्ध्वस्त होतात. खरं ताई मी शेअर करते हां.
हा ताई, माझा मुलगा आता इंजिनिअरिंगचं करतोय, जे इंजिनिअरिंगचं परीक्षा देतोय तो, त्याच्यासाठी उद्या पेपर आहे बघा त्याचा, तुमचा आशीर्वाद पाहिजे समजा पाहिजे.
अरे बापरे! होणार ताई. तारक मंत्राचं पान तीर्थ द्या आणि तोंडामध्ये तुळशीचं पान द्या.
हा हो ताई, अजून करेल ना आता, पण मग आता जास्त वेळ होतोय त्याच्यामुळे.
सगळं छान होईल हां. हो, हो. परत फोन करा नंतर हां.
हो, चला चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो हो.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.